તારવા <tlenk> તારવા <cartoons> લૂટ રાહ લેતા થોડો મા आ, एकंदर राहुल जावडेंची सध्या स्थिती काय आहे काय काय त्यांना कुठे कुठे मार लागले किती गंभीर परिस्थिती सध्या आहे सर्वप्रथम राहुल जावरेंवर जो हल्ला झालेला आहे तो सुनियोजित असल्यामुळे एक पाच सहा जणांनी आपल्या गळ्या भोवती त्यांना गळ्या दाबून मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे जे एपेग्लॉटिस बोन असतं आपलं तिथे फ्रॅक्चर असण्याची शक्यता आहे एक साधारणतः हो पाच ते सात मिनटासाठी त्यांचा श्वास पूर्ण रोखला गेला होता अशी परिस्थिती असण्याची शक्यता आहे कारण की ज्यावेळेस त्यांना नगरला शिफ्ट करीत होते त्यावेळेस पूर्ण ऑक्सिजन सपोर्टवर त्यांना आणण्यात आलं आणि सिव्हिलला त्या पद्धतीने पण ऑक्सिजनची गरज होती आणि मग क्रिटिकल असल्यामुळे सिव्हिलवरून त्यांना सुरभी हॉस्पिटलला आणलं आहे त्यांना इथं ऑक्सिजन सपोर्ट दिले गेलेला आहे मे बी एक सात ते आठ जणांनी एकाच वेळी गाळा दाबण्याचा प्रयत्न केल्यामुळे अशी परिस्थिती उद्भवलेली आहे आणि बाकीचा मार आहे ते डॉक्टर पुढचं तपासणी पण पर सगळ्यात महत्वाचं गळा दाबल्यामुळे ते अनकॉन्शियस आहेत सबस्क्राईब प्रेस द <laughs> बेल अपडेट